नमस्कार, आपण पाहताय रोखठोक. आज रोखठोकमध्ये आहेत विश्वजीत पाटील उंडाळकर. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
अ, दादा, मला सांगा, तुम्ही सातारा लोकसभेसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करताय अ, उद्या, खरं आहे का?
उद्या खरं आहे, खरं आहे. उद्या दिनांक अठरा एप्रिल गुरुवारी मी सातारा लोकसभेसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करतोय, ही गोष्ट खरं आहे.
अ, काय मुद्दे अस असून तुम्ही पुढे जाताय का अपक्ष उमेदवारी?
मी सातत्यानं गेली एक आठ ते दहा वर्ष झाली कराड जिल्ह्याच्या बाबतीत किंवा कराड जिल्हा व्हावा यासाठी सातत्यानं मी लढा देत आहे, उपोषण करत आहे, आंदोलन करत आहे. कारण पूर्वीपारापासून गेली तीस चाळीस चाळीस वर्ष जो ज्यावेळेस सांगली जिल्हा झाला त्यावेळेसच कराड जिल्हा व्हावा अशी आमची कराडकरांची सर्वांची मागणी होती.
हं.
सातत्याने कराड जिल्ह्यावर अन्याय करण्याचं काम या राजकीय नेत्यांनी केलेलं आहे. म्हणून आमचा स्वतंत्र कराड जिल्हा व्हावा या उद्देशानं व आमचा जो कराड लोकसभा होता जो दोन हजार नऊ साली रद्द करण्यात आला, ह्या आमच्या अस्मितेसाठी मी ही लोकसभेची निवडणूक लढत आहे.
खरं तर तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांचे जवळचे कार्यकर्ते, अजून उमेदवारी जाहीर नाही अजून महायुतीची, तरी तुम्ही हा निर्णय का घेतला?
नाही, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील यांचे माझे जवळचे संबंध आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे माझे मित्रत्वाचे संबंध आहेत, पण ते राजकारणाच्या पलीकडे आहे. मी एक माझी जी रोजगार सेना आहे याचा पाठिंबा फक्त शिवसेनेला दिला होता. मी अधिकृत शिवसेनेचा कार्यकर्ता नाही, पण माझ्या तो राजकारणाचा भाग झाला, पण माझ्या कराडसाठी, माझ्या कराड जिल्ह्यासाठी, कराडच्या विकासासाठी मी कोणतेही लढा द्यायला तयार आहे, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे.
खरं तर आत्तापर्यंतचा इतिहास असा आहे, कराड अ, सातारा लोकसभेच्या संदर्भात कराड दक्षिण, कराड दक्षिण उत्तर आणि पाटण हे तीन विधानसभा मतदारसंघ निर्णायक ठरतात. आत्तापर्यंत इतिहास पाहिला असेल तुम्ही, म, पुरुषोत्तम जाधव असतील अ, किंवा इतर उमेदवार असतील, त्यांनी कराडमध्ये बाजी मारलेली आहे आणि यावेळी कराडचा उमेदवार नाही. अ, नक्की काय प्रश्न घेऊन तुम्ही कराडकरांच्या समोर जाल किंवा सातारा जिल्ह्यात जाल?
नाही, तुमचं बरोबर आहे की दोन हजार नऊ साला एकोणीसशे सत्तावन्न ते दोन हजार नऊ असा आमचा कराड लोकसभा अस्तित्वात होता.
हम्म.
पण दोन हजार नऊ साली ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सोयीसाठी स्वतंत्र माढा मतदारसंघ तयार करण्यात आला व आमचा कराड लोकसभा मतदारसंघ रद्द करण्यात आला. कारण बारामतीमधून सुप्रियाताई सुळे या ल खासदार होत्या लोकसभेच्या आणि शरदचंद्र पवार साहेबांना एक स्वतंत्र मतदारसंघ हवा होता, म्हणून माढा मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली व आमचा कराड मतदारसंघ हा रद्द करण्यात आला.
हम्म.
त्यामुळं तसा विचार केला तर फक्त सातारा हा आम्हाला कार्यालयीन व प्रशासकीय दृष्टीनेच उपयोगाचा आहे, तेवढ्यासाठीच आम्हाला जावं लागतं. इतर सर्व गोष्टी ह्या कराडमध्येच आहेत आणि सातत्यानं आमच्या कराडवर अन्याय करण्यात आला आहे. त्यामुळं आणि इथं कराड तालुक्याचं ते एक पाच ते साडेपाच लाख वैयक्तिक मतदान आहे व पाटणचं दोन अडीच असं आठ लाख मतदान इथं असल्यामुळं ही लोकं जे ठरवतील तोच पुढचा खासदार असतो, तो जिल्ह्याचा खासदार असतो, असं एक समीकरण आहे. त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे की मी माझ्या कराडसाठी, कराड तालुक्यातील, पाटण तालुक्यातील लोकांसाठी यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी ही लोकसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढणार आहे.
तुमच्यासमोर महायुती आहे, महाविकास आघाडी आहे, वंचितचा उमेदवार असणार आहे, मोठे मोठे प्राब ताकदीचे नेते असणार आहेत, तुमच्यावर दबाव येऊ शकतो, अपक्ष तुम्ही थांबा, रडू नका, तुमचे मुद्दे आम्ही लावून धरू, त्यावेळी काय निर्णय तुमचा असेल?
नाही, आपलं म्हणणं बरोबर आहे की पुढं छत्रपती घराण्याचे वारस असतील किंवा आमदार शशिकांत शिंदे असतील, ते महायुती असेल किंवा महाआघाडीकडून बलाढ्य पैसेवाले प्रस्थापित आहेत. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, आर्थिक एकदम सामान्य म्हणजे एकदम सामान्य आहे, पण माझ्या दबाव आणू शकतो, पण दबावाला झुकणारा मी माणूस नाही. असे किती आले किती गेले माझ्या दबाव आणणारे, कितींनी मला त्रास दिला, मला त्याचा काही फरक पडलेला नाही की मी कालही असल्या दबावाला भिलो नाही आणि आजही भिणार नाही, कारण माझा तो स्वभाव नाही, पिंड नाही, माझ्या ते राखतात नाही. शेवटी मी उंडाळकर आहे, उंडाळकरांनी कधीही कोणाचा दबाव झुगारलेला नाही. पन्नास वर्ष जिल्ह्याचं नेतृत्व विलासराव उंडाळकरांनी केलं, पण ते कधी कोणाला असेपर्यंत झुकले नाही.
झुकले नाही.
ते तो स्वभाव माझा आहे, मी कधी कोणाला झुकणार नाही, कितीही दबाव येऊन दे. मग
खरं तर विचारांची लढाई आहे, बरोबर ना?
विचार बरोबर बरोबर
विचारांची लढाई आहे आणि आपल्या कराडच्या अस्मितेची लढाईसाठी तुम्ही लढताय.
बरोबर.
कोणते कोणते मुद्दे तुम्ही आता एक सांगितलं, कराड जिल्हा, दुसरा मुद्दा
जिल्हा कराड टोल मुक्ती, म्हणजे कराड असेल किंवा सातारा जिल्हा असेल, सर्वस्व टोल मुक्ती.
टोलमुक्ती.
हे टोल कोणाकडे आहेत? मा देशात कुठल्याही एका जिल्ह्यात दोन टोल नाहीत, फक्त सातारा जिल्ह्यात दोन टोल आलेले आहेत. ते एक आणेवाडीचा टोल नाका आणि तासवड्याचा टोल नाका. हे टोल को टोल कोण चालवतं?
हम्म.
हे उदयनराजेचे जवळचे लोक टोल चालवतात. मग आता हे पंधरा वर्ष खासदार होते, मग ह्यांनी हे भूत का बसवलं? स्थानिकांना सगळीकडे तुम्ही कुठेही जावा, देशात जावा, सगळीकडे स्थानिकांना टोलमधून मुक्ती.
हम्म.
मग फक्त सातारवाल्यांनी कोणाचं किंवा कराडवाल्यांनी आम्ही काय घोडं मारले कोणाचं? तर आमच्या कराडपासून तर पाच सहा किलोमीटरवरती टोल नाका आहे, सात आठ किलोमीटर. मग रोज येणे जाण्यासाठी आम्हाला त्याचा इतका त्रास होतो. आमचं एम एच पन्नास पासिंग असेल किंवा सातारचं एम एच अकरा पासिंग असेल, यांना गेली पंधरा वीस वर्ष तो तर राज्य शासनाकडे होता, तो तर कुठलीच सोय मिळाली नाही.
हम्म.
पुन्हा तो नॅशनल हायवेकडे कन्व्हर्ट करण्यात आला, साडेतीनशेचा पा पास लागू करण्यात आला, तो बी मी भांडल्यानंतर, मी आंदोलन केल्यानंतर तिथं स्थानिकांना मासिक पास चालू झाली. पण मासिक पास तरी का द्यायचा आम्ही घ्यायचा लोकांनी? आमच्या जमिनी जात आहेत रस्त्यात, रोज येणं जाणं आमचं आहे. मग अशा ठिकाणी काय गरज आहे टोलची? म्हणून हा टोलचा मुद्दा माझा सगळ्यात महत्त्वाचा आहे की
म्हणजे एक कराडची अस्मिता, कराड जिल्हा, टोल आणि कोणता रोजगार.
जिल्हा, टोल, रोजगार, रोजगार. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर फक्त शिरवळला एक जापनीज सेज आहे, म्हणजे जापनीज कंपनीत आहेत आणि five star M I D C आहे. पण शिरवळपासून तुम्ही डोंगराच्या अलीकडे आला, घाटाच्या अलीकडे आला तर तुम्हाला कुठलीही मोठी इंडस्ट्री इथं दिसणार नाही.
हम्म. हम्म.
या हप्तेखोरीच्या आणि ह्याच्या नादात इथून सगळ्या कंपन्या बाहेर गेलेल्या आहेत.
कोण करते हप्तेखोरी?
माहीत आहे ना सगळ्यांना कोण आहे.
हम्म.
विद्ये जे खासदार होते पंधरा वर्ष, त्यांनी काय केलं?
हम्म.
उदयनराजेंचे लोक किती केसेस झाले मला सांगा. हप्ते घेण्याच्या पलीकडे कोण काय करतं? शशिकांत शिंदे माथाडीच्या नावाखाली लोकांना लुटण्याचं काम करत आहेत. प्रत्येक ठिकाणी त्यांचे माथाडीचे युनियन आहे. मला सांगा, सगळ्यात जास्त माथाडी हा कराड पाटणमधून जातो, बरोबर आहे.
होय.
एका माथाडीच्या बॅचला किती घेतले जातात पैसे? किंवा ए पी एम सी देशातली सगळ्यात मोठी Navi Mumbai A P M C कृषी उत्पन्न बाजार समिती देशातली सगळ्यात जास्त उत्पन्न देणारी बाजार समिती जी मुंबईला सगळ्या सप्लाय करते, तिथे किती मराठी किंवा सातारा जिल्ह्यातली, कराड तालुक्यातली, पाटण तालुक्यातली किती लोकांना यांनी गाळे दिले, किती उद्योग तिथं उभे केले. तिथं सगळे
मा माथाडी कामगार आहे आपल्या इथं.
कामगार आहे ना आपला होता तो अण्णासाहेबांच्या आशीर्वादावर होता. आता तुम्ही नवीन दाखवा मला माथाडी किती झाले, किंवा काढा माथाडीचा बॅच बिल एखादा मिळतोय का बघा तुम्हाला, किती त्याचा रेट आहे बघा, किंवा एखादा गाळा मागा तुम्ही किती रेट आहे बघा तो, आणि तिथे किती आहेत सांगा. सगळे परप्रांतीय आहेत, सगळे गुजराती, मारवाडी, सिंधी लोक यांचेच सगळे तिथं धंदे आहेत. कारण माझं जाणं येणं सारखं असतं मुंबईला, मी तिथं राहतो ए पी एम सी मार्केटला, मी प्रत्यक्ष परिस्थिती बघितली, सगळे व्यापारी बाहेरले आहेत. मग आम्ही काय हमालीच करायची का फक्त, किंवा आम्ही पुण्या मुंबईलाच रोजगाराला जायचं का?
बरोबर.
इथं काय होणार नाही का? नुसते आश्वासनं देतील आणि जातील पुन्हा. मला सांगा पाच वर्षात, ठीक आहे, आमचे स्थानिक जे श्रीनिवास पाटील साहेब होते ह्या पाच वर्षात खासदार, त्यांनी चांगलं काम केलं, चांगले व्यक्ती आहेत ते, चांगले ॲडमिनिस्ट्रेटर आहेत, मी मानतो त्यांना. म्हणजे कधी कुठल्याही पक्षाचा त्यांनी कधी बघितलं नाही.
राजकीय पक्षाची कधी नाही.
अशा व्यक्तीला आता त्यांची परिस्थिती नाही आहे की काय, पण त्याच्यासारखा माणूस पाहिजे ना आता देश. मला सांगा, शशिकांत शिंदे ठीक आहे किंवा उदयनराजे कराडला किती वेळा आले हो सांगा पाच वर्षात?
बरोबर. नाही.
एकदा दाखवा मला की त्यांनी कराडला आले ते. किंवा शशिकांत शिंदे, तुमचे डीमार्टला कॉन्ट्रॅक्ट आहे, तुमची इतर कंपनीत कॉन्ट्रॅक्ट आहे, पण तुम्हाला कराडच्या लोकांसाठी वेळ आहे का? आता फक्त मतं मागायला तुम्ही इथं येता. माझं असंच मत आहे की मी स्थानिकच आहे, मी रोज इथं आहे, मी काय पैसेवाला नाही, मी टू व्हीलरवरून फिरतो.
बरोबर.
तुम्ही कधी मला भेटू शकता, कधी बोलू शकता, माझं गजरू धरू शकता का तू काम केलं नाही.
बरोबर. बरोबर.
तसं यांचं तुम्ही जाऊन करू शकत नाही. आणि सातत्यानं आमच्यावर सत्तावन्न सदुसष्ट वर्ष अन्याय झालेला आहे आणि आता तर त्याचा कहरच झाला की आमचा उमेदवारच नाही.
बरोबर.
मी कराडच्या जनतेला आव्हान करतो की तुम्ही विचार करावा, मी स्थानिक आहे इथला, मी भूमिपुत्र आहे इथला, तुम्ही बाहेरच्याला मतदान द्यायचं का मला द्यायचं हे तुम्ही ठरवा.
खरं तर प्रचाराच्या रणधुमाळीत आणखी बरेचसे प्रश्न विशेष दादा तुम्हाला विचारता येतील, मात्र महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय विश्वजीत पाटील उंडाळकर यांनी घेतलेला आहे. कराडच्या अस्मितेसाठी, कराडच्या विकासासाठी आणि कराडच्या जनतेसाठी लढणार असं त्यांनी व्यक्त केलेलं आहे. दादा, तुमच्या भावी आयुष्यात शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.